नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की खूप गमती जमतीचे विषय असतात आणि या गमती जमतीच्या विषय कधीकधी जोकच्या माध्यमातून पुढे येतात. असाच एक प्रख्यात जोक आहे बिल क्लिंटनचा आणि लालू प्रसाद यादवचा. लालू प्रसाद यादवची पत्नींनी एक दिवशी अट्टहास धरला की तुम्ही बिल क्लिंटनसारखी अस्खलित इंग्लिश बोला आणि यासाठी तुम्हाला बिल क्लिंटनकडं जावं लागेल. आता पत्नीचा आदेश लालूजींनी मानला आणि बिल क्लिंटनकडं त्यांच्या भाषे अस्खलित इंग्लिश बोलण्याच्या ट्रेनिंगसाठी वॉशिंग्टनला गेले. परंतु 8 दिवसानंतर जेव्हा राबडी देवींनी लालू प्रसाद यादवांना फोन लावला आणि विचारलं, कैसा हो लालवा, तर तिकडून जेव्हा फोन उचलून विषय आला, भाभीजी प्रणाम, हम ललवा नहीं बिलवा बात कर रहे हैं. विषय हा हास्यास्पद होता, पण अशीच प्रकारची परिणिती सध्या अजितदादांची झालेली आहे. कारण की अजितदादा ज्या पद्धतीनं बीडच्या आढावा बैठकी घेण्यासाठी बीडच्या दौऱ्यावर आले आणि बीडच्या लोकांनी ज्या पद्धतीचे प्रश्न आणि ज्या पद्धतीच्या विचारणा दादांशी सुरू केल्या, त्या प्रश्नांना आणि त्या विचारणांना बघून दादांच्या मनात अनेक असे प्रश्न निर्माण झाले की या बीडच्या पालकमंत्रीपद मी का स्वीकारलं आणि हे बीडचं पालकमंत्री मी का स्वीकारलं, याची जी कोड, याची जी परिणिती आहे ते स्वतःच्या मनाला तपासू लागले. कारण की प्रश्नच एवढे त्यांना दादा बोलता बोलता म्हणून गेले की आत्तापर्यंत तुमच्या एकही पालकमंत्र्यांनी जे काम केलं नाही ते काम करण्यासाठी मी बीडमध्ये आलो आहे. खऱ्या अर्थानं हा इथल्या स्थानिक मंडळीला दिलेला खूप मोठा टोला होता. कारण की आत्तापर्यंत या पालकमंत्रीपदावर अनेक दिग्गज म्हणजे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबापासून तर आत्ताच्या काळापर्यंत म्हणजे पंकजाताई मुंडेंपर्यंतचा हा कार्यकाल, मधले नावं मी घेतले नाही आहेत, पण हा सगळा जर कार्यकाल बघितला तर बीडच्या खूपशे महानुभाव आणि खूपशे मान्यवर मंडळी हा पालकमंत्रीपदावर विराजमान होते. आणि या विराजमान असताना सुद्धा बीड जिल्ह्याचे नागरिक असताना सुद्धा त्यांना या बीडचा विकास करता नाही आला, असाच टोला दादांनी लगावला. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीची कार्यशैली अजितदादांची आहे आणि अजितदादा ज्या कार्यशैलीत काम करतात ती खऱ्या अर्थानं आजपर्यंत सुरुवात काही काळ म्हणजे केंद्रेकर साहेबांनी प्रशासकीय माध्यमातून राबवली, कारण की ज्या पद्धतीची साचेबंद पद्धतीनं काम करणं, ज्या पद्धतीने DPDC असो किंवा कसल्याही पद्धतीचं पालकमंत्र्यांचं नियोजन असो, त्याला एक कडक शिस्तीचा कार्यक्रम त्यांनी लावला. दादांचा कार्यक्रमही तसा आहे, परंतु दादांना बीडच्या पोलिसांवर किंवा बीडच्या पत्रकारांवर विश्वास नाही आहे. त्यामुळं नेहमी दादांच्या बंदोबस्तामध्ये बाहेरच्या पोलिसांची किंवा बाहेरच्या पत्रकारांची वर्णी जास्त प्रमाणात असते. त्यांच्या जवळच्या पत्रकारांना ते जास्ती जवळ करतात आणि त्यांच्या आवडता जो फौजफाटा आहे, जो काही त्यांच्या पद्धतीने शिस्तीचा जो वाटतो, अशा पद्धतीचा फौजफाटा त्यांच्या मुख्य मुख्य ठिकाणी तैनात केलेला असतो. याची नेहमी प्रचिती येते, परंतु यावेळेसची प्रचिती जरा वेगळी होती. दादांनी ज्या पद्धतीने बीडचे आढावे घेणं सुरू केलं आणि ज्या पद्धतीने बीडच्या आढाव्यांमध्ये प्रत्येक प्रश्न हा मार्गस्थ व्हावा यासाठी तळमळीनं सकाळी 5:30 वाजल्यापासूनच कार्यरत असणारे दादा शेवटी त्या क्रीडांगणाच्या मैदानात ज्या पद्धतीच्या प्रश्नाच्या फायली त्यांच्यावर झाल्या, कारण की दादांच्या प्रवासामध्ये अशा प्रश्नाच्या फायली कुठं निर्माण होऊ नये याच्यासाठी वारंवार प्रशासनाने चांगली दक्षता घेतली होती. पण सकाळी सकाळी त्यांच्याही मनी ध्यानी नसेल की सकाळी सकाळी इतक्या सकाळी मला कोणी येऊन प्रश्न उपस्थित करतील किंवा प्रश्नांची झडी सकाळी सकाळच्या वेळेत ज्या पद्धतीने स्टेडियममध्ये त्यांचे मॉनिटर्स लावून त्यांनी त्यांच्या पद्धतीनं ते सगळ्या गोष्टी निरखायला सुरुवात केली, तेव्हा खऱ्या अर्थानं नागरिकांनी विचारलेले प्रश्न दादाच्या जिवारी लागले. आणि सहज बोलता बोलता त्यांच्या तोंडातून निघालो की मी कशाला, त्यांच्या भाषेत मी कशाला या बीडचं पालकमंत्री पद घेतलं आहे. परंतु तेच करता करता ते जेव्हा पुण्याला एका कार्यक्रमात गेले आणि कार्यक्रमात बोलत बोलत असताना अचानकच तो शब्द पुन्हा पुण्याच्या संदर्भातून उच्चारणं म्हणजे ते सुरुवातीला मी जे जोक म्हणलो की लालू प्रसाद यादव आणि बिल क्लिंटनचा तोच प्रताप बीडच्या संदर्भात दादांच्या मनावर उमटला का काय, कारण की बीडची माती आणि बीडचे लोक या पद्धतीचे आहेत. बीड हा ज्वलंत ठिकाण असलेलं गाव आहे, जिल्हा आहे आणि या ज्वलंत असलेल्या जिल्ह्यामध्ये प्रश्नही त्या पद्धतीने भडसात पडतील, प्रश्नही त्या पद्धतीने विचारले जातील. प्रत्येक गोष्टीचा भलेही आमच्या संदर्भात तुमची सकारात्मकता कितीही असो, पण बीडचे नागरिक हे प्रश्न विचारायला कमी पडत नाहीत याची सगळ्यात मोठी प्रचिती दादांना मिळाली. आणि या मिळालेल्या प्रचितीमुळं शक्यतो चांगल्या चांगल्यांची जी दातखिळी बसवणारी ही बीडची जनता आहे, भलेही डोक्यावर घेतलं तर डोक्यावर घेतल्यानंतर आसमानापर्यंत त्यांच्यासोबत राहणारी, परंतु जेव्हा उलटी दिशा वाहू लागते तेव्हा खऱ्या अर्थानं प्रश्न विचारून आणि प्रश्नाच्या भडीमारातून यांच्या वाचणं खूप कठीण असतं. वास्तविक स्वरूपात अशाच पद्धतीची भूमिका जर अगोदरपासून जर बीडकरांनी घेतली असती आणि प्रश्न विचारण्याची पद्धत अवलंबली असती तर खऱ्या अर्थानं बीडचा विकास रखडला नसता.
परंतु बीडच्या लोकांचं कसं आहे, जब जागो तब सबेरा, जेव्हा आम्हाला जाग आली तेव्हाच पहाट उजळते, कोंबडा आरवतो. परंतु वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं धगधगती आग आजपर्यंत आमच्या जिवारी लागत गेली आणि खऱ्या अर्थानं बेरोजगारीसारखे प्रश्न, विकासासारखे प्रश्न आजपर्यंत फक्त आम्हाला भावनिकतेवर खेळवत गेले, ते भावनिकतेची खरी आस आता खऱ्या अर्थानं सोडणं गरजेचं आहे. कारण आज येणारी पिढी जर तुम्हाला घडवायची असेल, येणाऱ्या पिढीला नवीन मंत्र द्यायचे असतील तर खऱ्या अर्थानं तुम्हाला विकासाची कास धरल्याशिवाय, विकासाचे आयाम जोडल्याशिवाय या जिल्ह्याला पर्याय नाही. कारण की ऊसतोड कामगारांसाठी दादा आल्यानंतर आरोग्य शिबिरे लागली, परंतु या आरोग्य शिबिरं या ऊसतोड कामगारांसाठी आरोग्याची तपासणी करण्यापेक्षा या ऊसतोड कामगारांच्या निर्मूलनासाठी जर एखादा प्रकल्प हाती घेण्यात आला असताना तर खऱ्या अर्थानं ह्याची जास्त मनातली संवेदना वाढली असती. कारण की ज्या जिल्ह्यात अशा पद्धतीनं जर लाख, 1.5 लाख, 2 लाख जर ऊसतोड मजूर जर ऊसतोडणीसाठी बाहेरच्या जिल्ह्यात जात असतील, पर राज्यात जात असतील, तर खऱ्या अर्थानं बेरोजगारीचा थैमान कशा पद्धतीने जिल्ह्यात घातला जातो याची सगळ्यात मोठी परिणिती आहे. आणि दुसरी परिणिती म्हणजे की या जिल्ह्यातल्या सिंचनाच्या सोयी उपलब्ध नसल्यामुळं इथला शेतकरी वर्ग फक्त हंगामी 6 महिने काम आपल्या शेतात करून बाकीचे 6 महिने राब राब राबण्यासाठी त्या ऊसाच्या फडात जाण्याची शिवाय त्याला पर्याय नाही. ही दुसरी परिणिती आहे. त्यामुळं जर सिंचन आणि जर बेरोजगारी हे प्रश्न जर जिल्ह्यातली सोडवले गेले तर खऱ्या अर्थानं हा जिल्हा विकासाच्या कुशीत चांगल्या पद्धतीची धाव घेईल हे म्हणायला काय हरकत नाही. परंतु ह्या योजना कागदावर येण्यापेक्षा प्रत्यक्षात उतरल्या पाहिजेत. जरी चारी बाजूनं पाण्याचा विळखा भरपूर असेल, चारीकडं ज्या पद्धतीनं निसर्गाने दिलेले वरदान जरी आमच्याकडं असतील, परंतु त्याच्यावर योग्य ती उपाययोजना करून योग्य त्या पद्धतीच्या योजना आणून जर या सगळ्या योजना इथं वापरता आल्या आणि याला कार्यान्वित करता आल्या तर खऱ्या अर्थानं हा विकास आलेख 100% चांगल्या पद्धतीचा विकास गाठण्याशिवाय राहणार नाही. परंतु या सगळ्या गोष्टी करण्यासाठी दादा तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. प्रत्यक्ष कोणत्याही गोष्टीची जी चाचपणी आहे, ज्या पद्धतीच्या विषयाची फॉलोअप्स आहेत, ज्या पद्धतीचा त्याचा पाठपुरावा आहे, त्या पाठपुरावा करण्याची गरज आहे. कारण की सामाजिक क्षेत्रामध्ये या सगळ्या विषयांशी निकडता आणि सगळ्या विषयांची जवळीकता हे सर्वसामान्य माणसाच्यासाठी फार गरजेचे आहेत. आणि जर इथला विकास खऱ्या अर्थाने घडला तर पंचक्रोशीतील जेवढी आजूबाजूची गावं आहेत, म्हणजे जिल्ह्याच्या लगतची, तीही या संदर्भातून विकासाच्या आलेखामध्ये येतील आणि एक चांगल्या पद्धतीची APMC बाजारपेठ, चांगल्या पद्धतीचा विकास, चांगल्या पद्धतीचं नेतृत्व देणारे विषय या जिल्ह्यातून पुन्हा विकसित होतील ह्यात शंका नाही आहे. पण त्यासाठी दादा तुम्हाला ब्लिंकिंटन होण्यापेक्षा तुम्हाला मुळातला लालू जो लालू प्रसाद यादव आहे, म्हणजे मुळातले अजित पवार, ते होणं गरजेचं आहे आणि परिस्थिती ही निवारण गरजेची आहे. कारण की त्या पद्धतीचं विषय होण्यापेक्षा सर्वसामान्यांना न्याय मिळणं हे आजच्या काळाची गरज आहे. त्यामुळं जिल्हाही साथ देणारच आहे, पण तुमच्या कार्यशैलीची आणि तुमच्या पद्धतीची विषय ज्या पद्धतीने स्थानिक लोकांना तुम्ही हाताशी धरताल त्या पद्धतीचा विकास आम्हाला जास्त पद्धतीनं आलेखित करता येतील यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्नाची गरज आहे. <clears throat> यामुळं दादांनी ज्या पद्धतीची कसोटी बीडमध्ये लावली ती कसोटी वास्तविकता सर्वसामान्य माणसाच्या नाळीशी जोडणारी असावी. फक्त वरवरच्या काचा वर करून जर या बैठका घेण्यात आल्या तर वास्तविक स्वरूपात त्या पद्धतीचा विषय हा जनतेपर्यंत पोहोचणार नाही, जनता याला दुजोरा देणार नाही. त्यामुळं प्रत्यक्षात जनतेत उतरून जर जनतेचे प्रश्न सोडवण्यात आम्हाला यश आलं तर खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याचा विकास होईल. एवढंच. नमस्कार.